अहमदनगरचं वातावरण बिघडून दंगल घडवण्याची काही लोकांनी ना सुपारी घेतली आहे. वेळोवेळी काही ना काही वातावरण दूषित करण्यासाठी एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून त्यांना कधी जिहादी म्हणायचा, कधी लांडे म्हणायचा, कधी त्यांच्या प्रेषितांवर काही ना काही बोलायचं. याचाच एक अ, भाग म्हणून आज सकाळी एका पदयात्रेमध्ये काही शंड लोकांनी अ, मोहम्मद पैगंबरांचं नाव जमिनीवर लिहून मुस्लिम समाजाचे जे प्रेषित आहेत त्यांचा ते अपमान केला आहे. या अनुषंगाने कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होऊन त्या आरोपीला अटकही केली आहे. परंतु हा जो उद्रेक आहे कायम नेहमी असं होत असतानाच नव युवा पिढीमध्ये उद्रेक निर्माण होऊन कोतला कोतला इथे रस्ता रोको करण्यात आला होता. त्या त्यामुळं काही प- मुस्लिम समाजाचे जे न- युवा पिढी आहे त्यांना पोलिसांनी अटक केलं. तर आम्ही विनंती केली त्यांना का त्याच्यात जे लोक नाही आहेत, ज्यांनी काही केलेलं नाही आहे, त्यांना आपण सोडून द्यावं. तर त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन ते म्हणे आम्ही ते सगळं सीसीटीव्ही तपासून ते जे नाही आहे त्याच्यात त्यांना सोडून देणार. तर मी तमाम अ, अहमदनगर शहरातील प्रत्येक जातीच्या माणसांना विनंती करतो की शांतता राखा आणि असे जे शंड लोक आहेत जे वातावरण दूषित करतात यांच्याकडून दूर राहा आणि अहमदनगरला सुखला एकदम शांतप्रिय अ, जसं पहिले होतं तसं राहू द्या. धन्यवाद.